अतिशय गंभीर आणि महत्त्वाचा हा प्रश्न आहे, परंतु मला असं वाटतं की हा प्रश्न फक्त नोकरी आणि आरक्षणापुरतीच मर्यादित नाही, तर हा जो क्रिप्टो ख्रिश्चन हा जो प्रकार आहे की गुप्तपणाने ख्रिश्चन धर्म स्वीकारून यामध्ये महिलांना फसवून त्यांच्याशी लग्न करून त्या मुलींना जीव देण्यापर्यंतच्या घटना राज्यामध्ये घडतायत. यामधली Sangli ची ऋतुजा पाटील जी कुपवाडची मुलगी होती, उच्च शिक्षित घराणं, उच्च शिक्षित मुलगी, आणि असं असताना सुद्धा जात लपवली गेली. सुकुमार राजगेकडनं तिच्याशी लग्न झालं, लग्नानंतर लक्षात आलं की हे ख्रिश्चन आहेत आणि अशा पद्धतीने ख्रिश्चन धर्म स्वीकारण्यासाठी तिचा अनन्वित असा छळ झाला आणि त्याची परिणिती अशी झाली की 7 महिन्याच्या गर्भवती ऋतुजाला आपला जीव गमवावा लागला. हा विषय थेट जरी असा नसेल तरी सभापती महोदय, पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून मला विचारायचं आहे की हे सगळं थांबवण्यासाठी धर्मांतरणाचा जो कायदा आहे तो या राज्यामध्ये अस्तित्वात असणं अतिशय गरजेचं आहे. अशा घटना घडतायत. ऋतुजामुळे आज एक विषय आपल्या समोर आलाय, अशा बऱ्याच घटना घडतायत. संबंधित छत्रपती संभाजीनगरच्या बालगृहामध्ये सुद्धा अशा पद्धतीने जबरदस्तीने धर्म बदलण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला गेला. तर मला या ठिकाणी हाच प्रश्न पुन्हा एकदा थेट जरी याच्याशी संबंधित नसला तरी रिलेटेड प्रश्न आहे की धर्मांतरणाचा जो कायदा आहे तो राज्यामध्ये अस्तित्वात येणार आहे का? धन्यवाद.
माननीय मुख्यमंत्री.
माननीय सभापती महोदय, भारतीय संविधानाने प्रत्येक व्यक्तीला जो काही आपला धर्म असेल त्या धर्माप्रमाणे आचरण करण्याचं संपूर्ण स्वातंत्र्य दिलेलं आहे. त्यामुळे इथे कोणीही आपल्या धर्माचं आचरण करू शकतो. मात्र एखाद्याला धर्म बदलायचा असेल तर तीही मुभा आपण दिलेली आहे, पण हा धर्मबदल स्वेच्छेने झाला पाहिजे. या ठिकाणी जर कुठलं आमिष दाखवून, कुठला दबाव आणून, कोणाची फसवणूक करून धर्मपरिवर्तन जर केलं जात असेल तर ते आपल्या संविधानाला देखील मान्य नाही आहे, आपल्या कायद्यालाही मान्य नाही आहे. आणि ताईंनी सांगितल्या अशा प्रकारच्या घटना अलीकडच्या काळात मोठ्या प्रमाणात उघडकीस आल्या आहेत की ज्याच्यामध्ये फसवणूक करायची, दबाव टाकायचा आणि त्यातनं धर्मांतरण करायचं. आणि म्हणूनच राज्याच्या पोलीस महासंचालक यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती आम्ही तयार केलेली आहे आणि फसवणूक करून किंवा जबरदस्तीने अशा प्रकारचं जे काही धर्मांतरण होत आहे त्याच्या विरुद्ध कायदा कसा कडक करता येईल या संदर्भातल्या शिफारसी त्यांना करायला सांगितल्या होत्या. त्यांनी त्याच्यावर अभ्यास करून त्या संदर्भातला एक अहवाल हा राज्य शासनाला पाठवलेला आहे. राज्य शासनाकडे तो नुकताच प्राप्त झालेला आहे. राज्य शासन त्याचा अभ्यास करेल आणि मग आवश्यक ते बदल या ठिकाणी जबरदस्तीने किंवा आमिष दाखवून किंवा फसवणूक करून कोणाचंही धर्मांतरण करता येणार नाही अशा प्रकारच्या तरतुदी तयार करण्यात येतील.